नमस्कार मंडळी, आज आपण पारंपरिक मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. चला तर पाहूया. हां, ह्या मिरच्या धुवून थोड्या कोरड्या करून घेतलेल्या आहेत. मिरची धुवून, कोथिंबीर धुवून कोरडी करून घेतलेली आहे. हे मीठ आहे, शेंगदाणे आहेत आणि लसूण आहे. हां, कढईमध्ये थोडं तेल टाकून शेंगदाणे परतून घ्यायचे, चांगले भाजून घ्यायचे शेंगदाणे. हां, आता शेंगदाणे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे.
One start.
मिरची तोडून घ्यावी.
One.
बोला. एक मिरची आहे तिथे.
आणि ते चालू पण करा, नाही तर अच्छा आतमध्ये लाईट आहे का?
त्याच्यावर.
आता हे लसूण टाकायचा. लसूण थोडा दाबलेला आहे. हां, आता मिरच्या आणि लसूण छानपैकी परतलेला आहे, छान भाजून झालेला आहे. आता मी गॅस बंद करते.
One.
हे मीठ आहे, ते मीठ टाकायचं याच्यामध्ये, जाडे मीठ. आणि वरवंट्याने थोडं चेचून घ्यायचं. आता शेंगदाणे भाजलेले आहेत ते टाकते आणि मग पुन्हा चेचून घेते.
चेचते. कोथिंबीर नंतर टाकल्यामुळे ना बारीक होत नाही त्याच्याबरोबर. हां, आणि हे शेंगदाणे थोडे जाडसरच ठेवायचे, ते खाताना दाताखाली येतात ना, त्या छान लागतात.
मला ना.
असा बारीक करून घ्यायचा, खूप बारीक नाही करायचा, थोडासा जाडसर ठेवायचा. केला आहे, तयार झालेला आहे ठेचा आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपला ठेचा तयार झाला.